अमरावती शहरात रिम्स हॉस्पिटल ते दसरा मैदान दरम्यान डिव्हायडरवर विविध खेळांच्या खेळाडूंचे शिल्प उभारण्यात आलेले आहेत. मात्र त्या खेळाडूंच्या हातात खेळण्याचे कोणतेही साहित्य आढळून आल्याचे दिसून येत नाही. हा अमरावती मनपाचा विसरभोळेपणा म्हणावा की ओळखा पाहू कोण हा खेळाडू, अशी मनपा नागरिकांची परीक्षा घेत आहे का, असा सवाल इथं उपस्थित होत आहे. आमदार रवी राणा यांच्या संकल्पनेतून विविध ठिकाणी सौंदर्यीकरण करण्यात आले. अमरावती शहरात मुख्य रस्त्यावर रिम्स हॉस्पिटल ते दसरा मैदान दरम्यान डिव्हायडरवर सौंदर्यीकरण करण्यात आले. यामध्ये विविध खेळांच्या खेळाडूंचे शिल्प उभारण्यात आले आहेत. या सौंदर्यीकरणाच्या कामाचा लोकार्पण सोहळा रस्ते व परिवहन मंत्री नितीन गडकरी यांच्या हस्ते झाल्याचे लावण्यात आलेल्या फलकावरून स्पष्ट होते. मात्र मनपाच्या विसरभोळेपणामुळे किंवा नाकर्तेपणामुळे म्हणा, उभारण्यात आलेल्या खेळाडूजवळ खेळ साहित्य लावण्यात आलेले नाहीत. त्यामुळे हा खेळाडू कोणता खेळ खेळत आहे हा तर्क करणे अवघड जाते. विशेषतः लहान चौकस बुद्धीची मुलं आपल्या पालकांकडे हा प्रश्न उपस्थित करताना आढळून येतात. अमरावती हे विदर्भातील प्रमुख शहर व पर्यटन स्थळ म्हणून प्रसिद्ध आहे. राज्य, परराज्य व परदेशातील नागरिकांची व पर्यटकांची या ठिकाणी मोठ्या संख्येने ये जा सुरू असते. मात्र डिव्हायडरवर लावलेली अर्धवट शिल्पे बघून आपल्या राज्यात किंवा आपल्या देशात काय संदेश देतील हे वेगळे सांगणे गरजेचे नाही. तरी या संदर्भात मनपा प्रशासनाने जागरूक होऊन ही बाब गंभीर नसली तरी काही प्रमाणात गांभीर्याने घेऊन मनपा प्रशासनासह शहराची नामुष्की टाळावी अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे. या संदर्भात BCN न्यूजने अमरावतीकरांच्या काही प्रतिक्रिया जाणून घेतल्या. पाहूया तर मग अमरावतीकर काय म्हणतात या अर्धाकृती शिल्पाबाबत.
अमरावती शहर सौंदर्यीकरणाच्या माध्यमातून अमरावती महानगरपालिकेच्या संकल्पनेतून आदरणीय आमदार रविभाऊ राणा यांनी संकल्प केला होता की अमरावती शहर हा अत्यंत सुंदर शहर हवं आणि त्या अनुषंगाने अमरावती शहरामध्ये रिम्स हॉस्पिटलपासून तर नवाते चौकापर्यंत जे काही शिल्प महानगरपालिकेच्या माध्यमातून लावण्यात आले, परंतु ते लावत असताना त्या शिल्पामध्ये काही खेळाडूंचे काही वृत्ते आहेत आणि त्या माध्यमातून क्रीडा क्षेत्रातील काही शिल्प हे नवयुवकांना काहीतरी एक नवीन प्रेरणा मिळेल ह्या माध्यमातून हे शिल्प लावण्याचा चांगला उपक्रम माननीय आमदारांनी योजला होता आणि छान प्रकारचे ते शिल्प आहेत. परंतु अमरावती महानगरपालिकेने शिल्प लावत असताना अशा काही गोष्टी घडून आणल्या तर जेणेकरून बऱ्याच लोकांना असं कळत आहे की जणू काही महानगरपालिकेने स्पर्धा लावलेली आहे, ओळखा पाहून मी कोण. म्हणजे आपण पाहत असाल की ह्या ठिकाणी समोरच एक शिल्प दिसत आहे आपल्याला. मी एक नागरिक म्हणून, अमरावतीकर म्हणून माझ्या लक्षात असं आलेलं आहे की तो एका क्रिकेटरचं शिल्प असायला पाहिजे, परंतु आता बेसबॉलचं शिल्प आहे तर क्रिकेटरचा का शिल्प आहे हे समजतच नाही आहे. म्हणजे असं कसं की बा त्याच्या आता बॅट नाही आहे, त्याच्या आता जर फलंदाच्या हातात फळी असती तर आपण समजू शकलो असतो. असे बरेचसे काही असे इथे शिल्प लावलेले आहेत ज्यामध्ये कोणत्याही प्रकारचं साहित्य त्यांच्या हातामध्ये किंवा खेळाडूंच्या हातामध्ये असे शिल्प दिसत नाही आहे.
म्हणजे आपण अमरावती नागरिक म्हणून आपली अपेक्षा काय आहे?
आमचं एकच म्हणणं आहे की इतकं छान अगर आपण शिल्प या ठिकाणी तयार केलेलं आहे, बरेचसे लोकांची नजरा ह्याच्यावर जात आहेत, परंतु जात असताना जो खेळाडूचा जो शिल्प लावलेला आहे त्याच्यावर अगर समजा ते समजतच नाही की हा शिल्प आहे तरी कोणाचं, कोणत्या खेळाडूचं आहे, तर त्यावर महानगरपालिका प्रशासनानं गेल्या 6 महिन्यापासून हे शिल्प असे लागलेले आहेत, परंतु त्यावर कोणती अजूनही अद्यापही कारवाई केलेली नाही.